माननीय मनोज दादा, सकल मराठा बहुजन समाजाची ही हाक आपण काळजीपूर्वक ऐकावी आणि ही हाक आहे आपण आपले आमरण उपोषण तात्काळ मागं घेण्याची. लक्षात असू द्या, आपण जर सोबत असाल तर समाज पुन्हा अशी आंदोलनं प्रचंड मोठ्या ताकदीनं उभा करू शकेल. मात्र आपल्या जीवितास धोका झाला तर समाजाचं भविष्य अंधारमय होऊ शकतं. सध्या सरकारला आपण आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या जीविताला धोका निर्माण व्हावा अशीच त्यांची भूमिका कदाचित असावी, जेणेकरून आंदोलनाचा संदर्भ देऊन शासन नामनिराळ होऊ राहू शकेल. आज लक्षात असू द्या, आपण सोबत असाल तर यापेक्षाही प्रचंड मोठ्या प्रमाणात आंदोलनं उभा राहतील. मात्र आज या आमरण उपोषणात आपल्या जीविताला काहीही धोका झाला तर समाज कदाचित पुन्हा अशा प्रकारे एकत्र कधीच राहू शकणार नाही. आपलं सोबत राहणं आणि समाजाला दिशा देणं खूप गरजेचं आहे, कारण इतिहासात राजकारणाच्या बाहेर जाऊन सकल बहुजन समाजातील सर्वात मोठा असणारा मराठा समाजाला एक करणारा, एकत्र आणणारा व्यक्ती म्हणजे आपण आहात. अशी घटना कदाचित इतिहासात पुन्हा घडू शकणार नाही आणि म्हणून आपलं या ठिकाणी समाजाच्या सोबतचं नेतृत्व कायम राहणं खूप गरजेचं आहे, कारण धोका कधी होऊ शकतो. आपली सततच्या उपोषणामुळं आणि संघर्षानं प्रकृती ज्या अवस्थेत आहे त्यामुळं आपण हा धोका पत्करणं एकदम चुकीचं ठरू शकतं. शासनाचा विचार करू नका, कारण शासन मराठा समाजातीलच जे स्वार्थी राजकीय लोक आहेत, ज्यांचं राजकारण हेच चरितार्थ आहे, अशा लोकांना शासनाची भाषा बोलायला लावून किंवा दबक्या आवाजात सगळं काही दिलं असताना पुन्हा अशी आंदोलन का असा प्रश्न विचारायला लावणारा या शासन व्यवस्थेतील एक मोठा गट आहे. या शासनानं मराठा समाजातीलच काही नेत्यांना पुढं करून मनोज जरांगे पाटील हे कसे चुकत आहेत असा प्रोपोगंडा सुरू केलेला आहे. यानं काही फरक पडणार नाही. मात्र त्याहीपेक्षा पुढची गोष्ट म्हणजे आपण अशा उपोषणातून आपलं स्वास्थ्य बिघडवणं हे समाजाला कधीच परवडणार नाही. कारण आमच्या मते आता अशा प्रकारची उपोषणं करण्यापेक्षा आपण श्री छत्रपती शिवरायांचे अनुयायी आहोत. आपल्याला गणित गावा माहिती आहे, कारण जीव देऊन आपण भविष्य अंधारमय करण्यापेक्षा आपला अस्तित्व ठेवून, आपला जीव ठेवून आपण शासनाला जेरीस आणणं गरजेचं आहे आणि त्यासाठी समाज आपल्या पाठीमागं ताकदीनं उभा आहे. खरं तर उपोषणासारखी आता हत्यारं आता बोथट झालेली आहेत. शासनानं अनेक लोकांना अशी उपोषणं करायला लावून, पुन्हा पुन्हा माघार घ्यायला लावून आणि पुन्हा पुन्हा आश्वासनं देऊन अशी उपोषणाची हत्यार आता बोथट केलेली आहेत. त्यामुळं कधीकधी आपल्याला अशा हत्यारापेक्षा आपल्या मागं असलेला विराट जो समाज आहे त्याला फक्त रस्त्यावर आणलं तरी शासन जेरीस येऊ शकेल. आमच्या मते अशा प्रकारचं उपोषण करण्यापेक्षा किंवा आपला जीव धोक्यात घालण्यापेक्षा हा समाज जो प्रचंड मोठ्या संख्येनं आहे त्यानं आपल्या हाकेवर फक्त रस्त्यावर जरी आला तरी शासनाच्या नाकी नऊ येऊ शकतील. त्यामुळं आपल्याला आम्ही विनंती करतो की अशा प्रकारचं उपोषण आता नको आहे. कारण आपल्याकडं सगळी काही इतर माध्यमं असताना, आपल्याकडे इतर काही शस्त्र किंवा हत्यार असताना आपण उपोषणासारखं अस्त्र किंवा शस्त्र वापरणं आता आपल्याला परवडणार नाही. समाज आजही आपल्याला या बाबीची विनंती करत आहे, कारण अशा प्रकारे जर हा धोका झाला तर आपण खूप मोठ्या संकटात जाऊ शकतो. मनोज दादा, आपल्याला समाजाचा ऐकावाच लागेल, कारण समाज आपलं भविष्य आहे आणि म्हणून आपल्याला आम्ही हात जोडून विनंती करतो की आपण सुरू केलेलं उपोषण तात्काळ मागं घ्या, कारण आम्हाला तुमची गरज आहे. कारण अशी शेकडो आंदोलनं मोठ्या प्रमाणात मोठ्या ताकदीनं पुन्हा आम्ही उभा करू शकू, मात्र त्यासाठी आपण हवे आहात. तरी याच्यात कोणतीही कमी जास्त हे न समजता आपण हे आंदोलन मागं घ्यावं, कारण कुठल्याही मोठ्या गोष्टीसाठी दोन पावलं मागं येणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून मोठ्या तयारीनं आपण आणखीन मोठ्या संघर्ष उभा करू शकतो. आणि तसंही आपण जिंकलेला आहात. असंख्य गोष्टीमध्ये आपण अगोदरच समाजाला मोठ्या यशापर्यंत पोहोचवलेलं आहे, तरीही पुढच्या संघर्षासाठी तुम्ही असणं आवश्यक आहे. म्हणून विनंती आहे की आपल्या जीविताला धोका न होऊ देता, कारण शासन हे अतिशय वेगळ्या विचाराचं आहे, त्यांना अशाच कुठल्या तरी याच्या खाली आमचे जीव जावेत असं वाटतंय. त्यामुळं जेणेकरून की सांगण्यासाठी त्यांना आंदोलनाचा संदर्भ या जगाला देता येईल, म्हणून आपण अशी चूक करू नये, असा धोका ओढून घेऊ नये. तरी पुन्हा एकदा आपल्याला हात जोडून विनंती आहे समाजाच्या वतीनं की आपण तात्काळ आपलं उपोषण मागं घ्यावं, कारण वेळ गेलेली पुन्हा परत येणार नाही आणि समाजासाठी आपण खूप आवश्यक आहात. समाजाची असंख्य कामे आणखीन समाजाला आपल्या नेतृत्वाखाली करायची आहेत, यासाठी ज्याच्यावर विश्वास आहे, ज्याच्यावर निष्ठा आहे, अशा या सकल मराठा समाजासाठी आपण खूप महत्त्वाचे आहात. मला खात्री आहे की आपण नक्की समाजाच्या या विनंतीचा विचार करून त्याचा सन्मान ठेवून आपण सुरू केलेले हे जे आमरण उपोषण आहे हे मागे घ्याल. कृपया पुन्हा एकदा आपल्याला विनंती की आपण हे उपोषण तात्काळ मागं घ्यावं. धन्यवाद.